तर मित्रांनो, आज घेऊन आलो मी काजूची feni. माझ्या गावापासून Goa फक्त शंभर किलोमीटर असल्याकारणाने माझे मित्र दर रविवारी मूड फ्रेश करण्यासाठी गोव्याला जात असतात. तर मी गावाकडे येत असल्याकारणाने एका मित्राने इनर टाकून आणली होती गाडीमध्ये, त्यातलंच थोडं त्यांनी मला दिलेलं आहे. तर मी आज ते टेस्ट करून दाखवणार आहे तुम्हाला. तर हे मी पोअर करतोय माझ्या काचेचा गिलासमध्ये feni. ह्याच्यामध्ये मी चवीसाठी स्प्राईट घेतोय मित्रांनो. हे पाणी असं समजू नका, ही गोव्याची feni आहे. ह्याच्यामध्ये मी स्प्राईट टाकतो मित्रांनो चवीपुरतं. हे स्प्राईट पोअर केलं. मी नाईन्टी पितो मित्रांनो, याचा अर्थ नाईन्टी पितो असं नाही, तर मी सिप करू करूनच पितो. चवीसाठी मित्रांनो आज मी घेतलेले आहे काजू. हे माझ्या भावकीमध्ये काजू आहे, तर ते मी चोरून आणलेलो आहे. आणि गिलास मी माझ्या समोरच्या काकूंकडनं घेऊन आलो, इथं गावाकडे गिलास नसल्या कारणाने. तुम्ही हे बघू शकता, काजू बोंड्यासोबत आहेत. आणि चवीसाठी तुम्ही हे काजू पण टाकून घेऊ शकता मित्रांनो, बोंडे काढून ह्याच्यामध्ये. आणि हे मी टाकतोय काचेच्या गिलासातून माझ्या स्टीलच्या गिलासमध्ये. आणि मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे मित्रांनो हे कसं लागतंय. हा, गोव्याची feni एक नंबर मित्रांनो. हम्म, हम्म, हम्म. तर तुम्हाला feni पाहिजे असेल तर मला नक्की संपर्क साधू नका. तुमचं तुमचं बघा, सिंधुदुर्ग पोलीस काय आम्हाला सोडत नाही, तुमचं तुम्ही बघा. बाय मित्रांनो, मी माझ्या गावाकडच्या घरी माझ्या पैशाने पितो, तुम्ही तुमच्या घरी कशाने तरी प्या. हां.